भाजप आमदार गणपत गायकवाड यांना मतदान करू देऊ नका, काँग्रेसनं निवडणूक अधिकाऱ्यांना असं पत्रच लिहिलं आहे. तर एका तरतुदीनुसार गणपत गायकवाड मतदान करू शकत नाहीत, त्यामुळे त्यांना मतदान करायला देऊ नका असं मागणी यावेळेस काँग्रेसनं केली आहे. The representation of people act मधील तरतुदीनुसार गणपत गायकवाड मतदान करू शकत नाहीत, त्यामुळे त्यांना मतदान करायला देऊ नका अशी मागणी काँग्रेसनं केली आहे. तर भाजप आमदार गणपत गायकवाड हे मतदानासाठी रवाना झाले होते आणि त्यानंतरच आता काँग्रेसनं मात्र त्यांच्या मतदानाला विरोध केलाय. काँग्रेसकडून निवडणूक अधिकाऱ्यांना पत्र लिहिण्यात आलंय. The representation of people act मधील तरतुदीनुसार गणपत गायकवाड यांना मतदान करू देऊ नका असं यावेळेस काँग्रेसनं मागणी करत एक पत्र लिहिलंय. काँग्रेसनं निवडणूक अधिकाऱ्यांना हे पत्र लिहिलं आहे. गणपत गायकवाड भाजपचे आमदार आहेत, ते देखील मतदानासाठी या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांच्या मतदानाला मात्र आता काँग्रेसनं विरोध केला आहे. काँग्रेसनं निवडणूक अधिकाऱ्यांना पत्र लिहिलंय. The representation of people act यामधील तरतुदीनुसार गणपत गायकवाड मतदान करू शकत नाहीत, त्यामुळे त्यांना मतदान करायला देऊ नका अशी मागणी काँग्रेसनं केली आहे. तर विधान परिषदेची निवडणूक पार पडतीये, आमदार हे मतदान करतायत, मात्र आता भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या मतदानाला काँग्रेसनं विरोध केलाय. काँग्रेसकडून तशी मागणी करणारं पत्रच लिहिण्यात आलंय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी. सागर, गणपत गायकवाड यांच्या मतदानाला काँग्रेसनं विरोध केला असं पाहायला मिळतंय, सविस्तर माहिती.
गणपत गायकवाड यांच्यावर आरोप आहेत, ते जेलमध्ये आहेत, त्यांना मतदान करण्यात दिले जाऊ नये अशा स्वरूपाची मागणी काँग्रेसच्या वतीने करण्यात आलेली आहे. गणपत गायकवाड हे भाजपचे आमदार आहेत, त्यामुळे महायुतीचं एक मत कमी करण्याचा प्रयत्न या निमित्तानं काँग्रेस करू पाहत आहे. अर्थात ही पत्र आज सकाळी पाठवलंय, त्यामुळे त्याच्यावर नेमका निर्णय काय निवडणूक अधिकारी काय घेतात याकडे लक्ष आहे. तूर्तास तरी काँग्रेसने एक डाव खेळत गणपत गायकवाड यांना मतदानाचा अधिकार केला जाऊ नये अशा स्वरूपाची मागणी केली.
निश्चितच, त्यामुळे भाजप यावर काय बोलतंय, काय प्रतिक्रिया देतंय हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. सागर, खूप खूप धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.